नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मार्केटसारखा खमंग खुसखुशीत भडंग कसा बनवायचा, अगदी सोप्या पद्धतीने आणि झणझणीत चविष्ट भडंग. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका कढईमध्ये एक पाच ते सहा चमचे तेल घ्यायचं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी मंद आचेवरती हे शेंगदाणे छान असे तळून घेते. आता इथे आपण हे शेंगदाणे छान असे तळून घेतलेले आहेत. थोडासा सोनेरी कलर आल्यानंतर आपण हे शेंगदाणे आता काढून घेणार आहोत. आता इथे मी हे सर्व शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपल्याला याच कढईमध्ये थोडेसे तेल आहे त्यामध्येच आपण इथे भडंग फोडणी देणार आहोत. आता याच तेलामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असा खमंग होईपर्यंत तडतडून द्यायचा आहे. यानंतर एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. आता आपण हे एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग घालून घ्यायची आहे. इथे मी एक अर्धा चमचा हिंग पावडर यामध्ये घालून घेणार आहे. आता हिंग घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक दोन ते तीन चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. यानंतर एक दोन चमचे पिठी साखर आपण यामध्ये घातलेली आहे. एक दोन चमचे धने पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मसाले जे आहेत ते पटकन जळू शकतात आणि भडंग छान असा तयार होणार नाही. आता इथे आपण गॅसचा फ्लेम बंद करून घेतलेला आहे. आता इथे यामध्ये आपण चिरमुरे घालून घेणार आहोत. आता चिरमुरे घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता हे थोडेसे मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपल्याला आपण जे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत ते तळलेले शेंगदाणे आपल्याला यावरती घालून घ्यायचे आहेत. आता आपण हे पुन्हा एकदा चमच्याने चांगले मिक्स करून घेऊयात. पण इथे परफेक्ट असा हा भडंग मिक्स झालेला नाही. तर यासाठी काय करायचे, आता इथे आपण गॅसवरून कढई खाली ठेवलेली आहे. आता आपल्याला या कढईमध्ये वरून चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हा भडंग एकसारखा मिक्स होण्यासाठी एक ट्रिक वापरायची आहे. ती म्हणजे आपल्याला एक डबा घ्यायचा आहे आणि या डब्यामध्ये आपण हा सर्व भडंग घालून घेणार आहोत. तुम्ही जर भडंग जास्त प्रमाणात करणार असाल तर तुम्हाला डबा इथे थोडासा मोठा घ्यावा लागेल, जेणेकरून संपूर्ण भडंग तो त्या डब्यामध्ये बसला जाईल. आता भडंग यामध्ये घातल्यानंतर या डब्याला इथे आपण टोपण लावून घेणार आहोत. आता इथे मी या डब्याला टोपण लावून घेते आणि टोपण लावल्यानंतर इथे आपल्याला हा डबा या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून भडंग जो आहे तो एकसारखा छान असा तयार होईल आणि मसालेसुद्धा सर्व असे चिरमुऱ्यांना छान असे चिकटून बसतील. तर यासाठी इथे आपण ही ट्रिक वापरलेली आहे. बऱ्याचदा आपण भडंग करताना मसाला जो आहे तो तळाशीच राहतो आणि त्यामुळे भडंग छान असा लागत नाही. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्कीच वापरून पहा. आता इथे आपण एक दहा मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असा इथे आपला हा भडंग तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने मस्त असा मार्केटसारखा मिळणारा खमंग खुसखुशीत भडंग नक्कीच ट्राय करून पहा आणि कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.